Snehnils Art Of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. शिक्षक बांधवांनो, आज जो हा मी व्हिडिओ बनवतो आहे किंवा जे अपडेट माहिती देतो आहे हे शासनाचा एक टीईटीच्या संदर्भातील बंधनकारकाचं एक पत्रक आलं आहे आणि ते संपूर्ण पहिली ते आठवीच्या दृष्टीने जे शिक्षक म्हणून कार्यरत आहेत आणि काही शिक्षकांना असं वाटायला लागलं की आरटीईच्या अगोदर जे आहे आमची रुजू झाली म्हणजे आम्ही जॉईन झालेलो आहोत किंवा आमची निवड झाली आहे किंवा नियुक्ती झालेली आहे तर आमच्यासाठी ते लागू नाही किंवा जे अल्पसंख्याक शाळा आहे त्यांच्यासाठी लागू नाही, अशा संदर्भातील हे परिपत्रक आहे. आणि हे इतर मागास व बहुजन कल्याण विभाग म्हणजे कक्ष अधिकाऱ्याचं हे पत्र आहे जे संपूर्ण जे शाळा आहेत, आश्रमशाळा आहेत, निवासी शाळा आहेत यांच्यासाठीच हे काढलेलं पत्र आहे. सोळा तारखेचं पत्र आहे. या माध्यमातून ऑथेंटिक माहितीच्या द्वारे महाराष्ट्राचं पत्र आहे म्हणजे पहिली ते आठवीच्या सर्व शिक्षकांना हे लागू होणार आहे, त्यामुळे कोणीही यातून सुटणार नाही. ज्या वेळेला सुप्रीम कोर्टाची पुनर्याची पुनर्विचार याचिकावरती ज्या वेळेला जे काही सुनावणी होईल ते नंतरची बाब आहे, परंतु शासनाने एक सप्टेंबरचा जो सुप्रीम कोर्टाचा आदेश आहे त्यानुसार जे काही बाब शासनाला दिलेले आहेत त्यानुसारच ही कार्यवाही सुरू आहे. तर या परिपत्रकाच्या माध्यमातून आपण सर्वजण बघणार आहात. व्हिडिओ संपूर्ण बघा जेणेकरून आपल्याला ऑथेंटिक माहिती मिळेल. आणि माझ्या चॅनलला आपण पहिल्यांदा आले असाल तर माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा जेणेकरून अशी जी माहिती आहे ही माहिती आपल्याला कायमस्वरूपी अपडेट आपल्या या चॅनलवरती मिळत राहील. बघा काय हे परिपत्रक आहे. आपण या ठिकाणी बघत आहोत महाराष्ट्र शासन पहा, महाराष्ट्र शासन इतर मागास व बहुजन कल्याण विभाग मंत्रालय यांचं हे पत्र आहे आणि हे पत्र सतरा दहा म्हणजे सतरा ऑक्टोबरचं हे पत्र आहे. प्रति संचालक इतर मागास व बहुजन कल्याण संचालनालय महाराष्ट्र पुणे यांच्याकरिता हे पत्र लिहिलेलं आहे आणि त्यात विषयामध्ये काय दिलेलं आहे ते बघायचं आहे आपल्याला. विषयामध्ये बघा, आपल्या सर्व शिक्षकांनी हे आवर्जून बघायचं आहे जेणेकरून आपल्याला सर्व गोष्टींची माहिती या माध्यमातून आपल्याला मिळणार आहे. बघा काय आहे तर पहिली ते आठवीचं त्या ठिकाणी दिलेलं आहे. पहिली ते आठवी पहा विषय, पहिली ते आठवी पर्यंतच्या आश्रमशाळेतील प्राथमिक शिक्षकांना शिक्षक पात्रता परीक्षा उत्तीर्ण असणे बंधनकारक असल्याबाबतचं हे पत्र आहे. त्यात समोर सुद्धा मुद्दे आहेत ज्यात आपल्या शिक्षकांचे जे काही दुमत होते, वेगवेगळे वेगवेगळे मतांतरे आहेत ते या ठिकाणी क्लिअर होऊन जाईल, कारण हे महाराष्ट्र शासनाचं पत्र आहे आणि आपण जे शिक्षक या ठिकाणी सेवेत आहात किंवा जे टीईटी पास झालेले विद्यार्थी आहेत त्यांचा उमेदवार आहेत किंवा शिक्षक आहेत त्यांचा काही विषय नाही, परंतु आमच्यासाठी लागू नाही, आरटीई पूर्वीच्या शिक्षकांना लागू नाही. ह्या सर्व ज्या बाबी आहेत यात या पत्रामध्ये स्पष्ट होईल आणि महाराष्ट्र शासनाचं पत्र आहे हे महत्वाचं आहे. यात संदर्भ सुद्धा त्या ठिकाणी दिलेला आहे. बघा, इतर मागास व बहुजन कल्याण विभाग संचालनालय महाराष्ट्र पुणे यांचं पत्र आणि इतर मागास व संचालनालय कल्याण दुसरं हे पत्र आहे त्यांचं, हे दोन्ही पत्र आहे. या ठिकाणी बघा, यात विशी जी घेतलेली होती या विशीच्या माध्यमातून हे स्पष्ट केलेलं आहे. उपरोक्त विषयान्वये सचिव, मान्य सचिव, इतर मागास व बहुजन कल्याण विभाग यांच्या अध्यक्षतेखाली गुरुवार सोळा दहा रोजी विशीद्वारे आयोजित करण्यात आलेल्या बैठकीमध्ये झालेल्या चर्चेस अनुसरून आपणास खालील प्रमाणे कळविण्यात येते आहे की महाराष्ट्र पहा महत्वाचा विषय, हा सर्वात महत्वाचा विषय आहे. माननीय सर्वोच्च न्यायालयाने सिव्हिल अपील पहा, हे सिव्हिल अपील दिलेलं आहे, पण तारीख कधी एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस ला जो निर्णय आलेला आहे सुप्रीम कोर्टाचा, त्याच निर्णयाच्या प्रामुख्याने खालील बाबी नमूद केलेल्या आहेत. आणि ते कोणासाठी लागू आहे? पहिली ते आठवी आश्रमशाळा, इतर इतर मागास व बहुजन कल्याण विभागाच्या ज्या काही अंतर्गत शाळा आहेत, तांडा शाळा असतील किंवा इतर इतर भटक्या विमुक्त जमातीसाठीच्या ज्या शाळा आहेत, आश्रमशाळा आहेत, निवासी शाळा आहेत, यांच्यासाठीचं हे परिपत्रक आहे जे सर्वांसाठी लागू असणार आहे, कारण महाराष्ट्र शासनाचं असल्यानंतर हे लागू असणार आहे. बघा या ठिकाणी पहिला मुद्दा काय म्हणतात ते महत्वाचा आहे. पहिला मुद्दा काय म्हणतात ते महत्वाचा आहे. सर्व शिक्षकांनी आवर्जून बघा, व्हिडिओ संपूर्ण बघा, त्यात आपलं डोळे सुद्धा उघडेल. बघा, बालकांचा मोफत व सक्तीचा शिक्षणाचा हक्क अधिनियम दोन हजार नऊ मधील तरतुदीनुसार सर्व शिक्षकांना सर्वच शिक्षकांना शैक्षणिक व व्यावसायिक आणि शिक्षक पात्रता परीक्षा उत्तीर्ण होणे अनिवार्य करण्यात आलेले आहे. बालकाचा मोफत व शिक्षण सक्तीचा हक्क अधिनियम किती आर टी ऍक्ट दोन हजार नऊ चा जो नुसार आहे, ऍक्ट आहे, त्याच्यानुसार आपल्याला पहिली ते आठवीच्या शिक्षकांना व्यावसायिक शिक्षक पात्रता परीक्षा पास होणं गरजेचं आहे. नंतर दुसरा विषय आहे, दुसरा जो टॉपिक दिलेला आहे बघा, हा दुसरा अत्यंत महत्वाचा आहे. पहा, जे शिक्षक आतापर्यंत जे समज गैरसमज होते ते या महाराष्ट्र शासनाच्या परिपत्रकांना आपलं गैरसमज दूर होईल. पहा, जे सेवेत असलेले शिक्षक आरटी कायदा लागू होण्यापूर्वी भरती झालेले आहे. काही शिक्षक म्हणत होते की आरटी ऍक्ट लागू होण्यापूर्वी आम्हाला लागू नाही, त्या शिक्षकांसाठी महत्वाचं आहे. हे पूर्णच हा मुद्दा वाचा. जे शिक्षक जे सेवेत असलेले शिक्षक आरटीई कायदा लागू होण्यापूर्वी भरती झालेले आहेत, म्हणजे दोन हजार नऊ पूर्वी भरती झालेले आहेत आणि ज्यांना निवृत्तीपर्यंत निवृत्तीपर्यंत पाच वर्षापेक्षा जास्त सेवा उरलेली आहे, ज्यांच्यासाठी दोन वर्षाच्या आत शिक्षक पात्रता परीक्षा टीईटी उत्तीर्ण करणे बंधनकारक राहील. पहा, जे आरटी ऍक्ट नऊ हजार दोन हजार नऊच्या आधी जरी रुजू झाले असाल तरी पण त्यांना टीईटी बंधनकारक आहे. आणि ज्यांची सेवा पाच वर्षापेक्षा कमी आहे, म्हणजे पाच वर्षापेक्षा कमी झालेली आहे, म्हणजे जास्त आहे, अशा सर्व शिक्षकांना सुद्धा काय आहे, टीईटी बंधनकारक आहे. आणि त्यांना मात्र दोन वर्षाच्या आत शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजे टीईटी उत्तीर्ण करून देणे गरजेचं आहे. मग या टीईटी म्हणजेच फक्त टीईटी का, सीटीईटी सुद्धा त्याचा अर्थ तो आपल्याला पकडायचा आहे. म्हणजे सेंट्रलची सीटीईटी जर तुम्ही पास असाल तरी चालेल आणि महाराष्ट्र स्टेटची टीईटी जर पास असेल तरी तुम्हाला चालेल, हे लक्षात घ्यायचं आहे. नंतर विहित मुदतीत शिक्षक पात्रता परीक्षा उत्तीर्ण न केल्यास त्यांच्या सेवा तात्काळ संपुष्टात येईल.
अशा कर्मचाऱ्यांना सक्तीचे निवृत्त केले सक्तीने निवृत्त केले जाईल आणि जेवढे हक्काचे निवृत्ती पश्चात लाभ आहेत ते दिले जातील. मात्र मात्र म्हणजे परंतु मात्र निवृत्ती लाभ मिळण्यासाठी शिक्षकांनी नियमानुसार आवश्यक सेवाकाल पूर्ण केलेला असणे आवश्यक आहे. तो आपला जो सेवाकाल आहे तो किती वर्ष, वीस वर्ष, तीस वर्ष जर तुम्ही जो ठेवलेला आहे व्ही आर एस घेण्यासाठी, जो रिटायरमेंट घेण्यासाठी, तर तो काल होणे अपेक्षित आहे असा सुद्धा या ठिकाणी म्हणलं आहे. म्हणजे आपल्या डोळ्यात आपल्या जसं समज होतं की टीईटीचा ऍक्ट आरटी ऍक्ट लागण्यापूर्वीचा आम्हाला लागू नाही असं काही शिक्षक म्हणत होते, तर यात स्पष्ट नमूद आहे की त्यांना सुद्धा लागू आहे, ज्यांची पाच वर्षापेक्षा जास्त सेवा काय आहे बाकी आहे अशा शिक्षकांना सुद्धा. नंतरचा मुद्दा काय म्हणते बघा, नंतरचा मुद्दा आहे ज्या शिक्षकांची सेवा पाच वर्षापेक्षा कमी शिल्लक आहे, पहा पाच वर्षापेक्षा कमी शिल्लक आहे असे शिक्षक पात्रता परीक्षा टीईटी परीक्षा उत्तीर्ण न करताही निवृत्ती वयापर्यंत सेवेत राहू शकतील. म्हणजे ज्यांचा आता <clears throat> तीन वर्ष, चार वर्ष, पाच वर्ष उरले आहेत त्यांना काही प्रॉब्लेम नाही, त्यांना नाही टीईटी पात्र पास झाले तरी ते सेवेपर्यंत राहू शकते, अठ्ठावन्न वर्ष रिटायरमेंट होतपर्यंत राहू शकते. मात्र अशा कोणत्याही शिक्षकाने ज्याची सेवा पाच वर्षापेक्षा कमी शिल्लक आहे पदोन्नतीसाठी प्रयत्न केल्यास अशा शिक्षकांना टीईटी उत्तीर्ण बंधनकारक आहे. पण पाच वर्ष शिल्लक आहे आणि त्यांना जर पदोन्नती पाहिजे असेल तर त्यांना मात्र टीईटी पास व्हावे लागेल, अन्यथा त्यांना त्याच पदावरती राहावं लागेल. पदोन्नतीचा त्यांचा कोणताही अधिकार नाही किंवा पदोन्नतीसाठी ते पात्र नाही असं स्पष्ट उल्लेख या ठिकाणी केलेला आहे. नंतर महत्वाचा विषय आहे, हा सर्वात महत्वाचा विषय आहे, अल्पसंख्याक शाळांना आरटी ऍक्ट लागू नाही. पहा, अल्पसंख्याक ज्या मायनॉरिटीच्या शाळा आहेत त्यांना, जे मायनॉरिटीच्या शाळेमध्ये भरती झालेले आहेत, जे खाजगी शाळेत भरती झालेले आहेत अशा शिक्षकांना आरटी ऍक्ट लागू नाही, अल्पसंख्याक शाळांना आरटी ऍक्ट लागू नाही. त्यामुळे अल्पसंख्याक शाळांमधील शिक्षकांना टीईटी उत्तीर्ण करणे बंधनकारक नाही, हा सुद्धा लक्षात घ्यायचा आहे, हा सुद्धा महत्वाचा मुद्दा आहे. अल्पसंख्याक शाळेतील शिक्षकांसाठी हा ऍक्ट लागू नाही, त्यामुळे त्यांना टीईटी बंधनकारक नाही असं या सरकारने स्पष्ट उल्लेख केलेला आहे. आणि इथं लिहिलेलं आहे पुन्हा, माननीय सर्वोच्च न्यायालयाचे सिव्हिल अपील यानुसार रोजी दिलेल्या निर्णयानुसार आम्ही हे परिपत्रक काढलेलं आहे. हे कक्ष अधिकाऱ्याचं पत्र आहे, महाराष्ट्र शासन, बघा सोळा तारखेचं पत्र आहे. अशा पद्धतीनं आपल्या सर्व शिक्षकांनी पॉईंट नंबर दोन नुसार ह्या सर्व गोष्टी समजून घ्यायच्या आहे. हा व्हिडिओ, ही माहिती आपल्याला कशी वाटली हे नक्की comment बॉक्समध्ये कळवा आणि अशाच अपडेटसाठी किंवा ऑथेंटिक माहितीसाठी आपण माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून कायमस्वरूपी आपल्याला अपडेट मिळेल. आपल्याला हे परिपत्रक पाहिजे असल्यास आपण Snehnils Art Of Teaching Telegram description बॉक्समध्ये टेलिग्रामची लिंक आहे आणि व्हॉट्सअपची सुद्धा लिंक आहे, यावरती जॉईन व्हा, त्यावरती हे परिपत्रक उपलब्ध असणार आहे. धन्यवाद.